पंच्याहत्तर अधिक तीन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली आणि त्या अनुषंगाने आज स्वातंत्र्य दिनाच्या रूपामध्ये या पवित्र आणि सुंदर अशा या पळसगावामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आम्हा सैनिकांना एक मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचं सर्वांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे असं मला सांगावं वाटतं की पासष्ट, सहासष्ट आणि सदुसष्ट या भूमीमध्ये आम्ही शिकलोय. ठीक आहे, एकोणीसशे पासष्ट, सदुसष्ट आणि सदुसष्ट हे सैनिक आमचे एकनाथ डाकोरे जे आहेत किंवा संभाजी हे सर्वजण. आणि ह्या कार्य हा कार्यक्रम जो आहे, हे सर्व जे नियोजन आहे, आयोजन आहे, हे शाळांच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत, ज्या शाळा शाळेचं संचालन, संवर्धन आणि सर्व नियम जे पाळले जातात आणि त्यांच्या अनुषंगाने या शाळेचे मुख्याध्यापकजी गुलाब रामराव नलगेजी आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, आम्हाला निमंत्रित केलं, पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि परत एक शाळांचे जे उपमुख्याध्यापक आहेत पुरुषोत्तमजी शर्मा आणि इतर सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकी शिक्षकाताई, आणि विशेष म्हणजे मला हे सरांनी जे संचालन केलं त्यांचं विशेष आभार मानावं लागेल. सुंदर असं सुंदर हे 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 प्रत्येकाला हे नाही, हे काहीतरी एक हे असतो, तो तो एक पिंडच असतोय असं असते. आणि परत काय हे अजून विशेष वाटतं, या गावामध्ये आम्ही पूर्वीपासून पाहतोय की हा गाव शिक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व खूप सुंदर आहे. आणि या ठिकाणी एक आझादी जी आहेत, जे न्यायमूर्ती आहेत, एवढ्या मोठ्या या पदाला जाऊन पोहोचलेले व्यक्ती आणि परत एवढे लहान होतात आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आवर्जून, त्याबद्दल त्यांचा सुद्धा धन्यवाद. मित्र आहेत, तातेरावजी आहेत वगैरे. ग्रामसेवक म्हणलं की ग्रामाचं पूर्ण जिम्मेदारी जी आहे, गावाचं सौ सौंदर्य जे काय आहे गावात ते ग्रामसेवक असं एक ग्रामसेवक असं एक पद आहे आणि ते सरपंचासोबत या ग्रामपंचायतसोबत ते अटॅचमेंट असतात आणि गावाचा खूप विकासासाठी काम करतात. असे ते ग्रामसेवक खेडकर साहेब, खेडकरजी आणि संभाजी डाखोरीजी तरुण आहेत आणि ते सुद्धा सरपंच आहेत. त्या गावाचं एक भूषण असं प्रथम नागरिक म्हणावं लागेल, त्यांचंसुद्धा अभिनंदन आहे. आणि इथं अजून या गावामध्ये खूप पूर्ण असं एक परिवर्तन दिसतंय. एक माणसांचे दवाखाने प्रत्येक ठिकाणी आहेत, पण पशुपक्ष्यांचं एक कसं तरी आरोग्य चांगलं व्हावं म्हणून इथं वेटनरी दवाखाना आहे, तिथले ते वेटनरी ते डॉक्टर आहेत कांबळेजी, संजय डाकोरेजी पोलीस पाटील आहेत. पोलिसाच्या संबंधित आमचे ते काही दिवस आमचे आमचे ते सहकारी आहेत एकनाथरावजी डाकोरे, ते सुद्धा तंटामुक्ती होते, तंटामुक्ती अध्यक्ष होते. ठीक आहे, तंटा गावात होऊ नये, झाला तरी ते कसा मिटवावा आणि ते काहीतरी पोलिसाची मदत घ्यावी असं एक पद असते ते पोलीस पाटील, काय नाव त्यांचं, संजयजी डाकोरे. हं आणि तुळशीरामजी डाकोरे आणि ते तंटामुक्ती अगोदर बोललो मी, ते अध्यक्ष आहेत. आणि कामाजी पडोळे हे एक विशेष आहे, शाळा शाळा गावाप्रती एक शाळा समिती असते, ती शाळेवर थोडंसं एक सलाह मशवरा राय देण्याचं कार्य करते, असे ते शाळा समितीचे अध्यक्ष आहेत कामाजी पडोळे. आणि विशेष म्हणजे आता ह्या लेकरांनी जो कार्यक्रम केला त्याच्यामध्ये स्वरांजली, मेरा रंग दे बसंती चोला, संस्कृती, शिवाजीराजे आणि विशेष असा आज आहे की महात्मा गांधीच्या प्रतिमेचं, आंबेडकरांच्या प्रतिमेचं, शिवाजीराजेंच्या प्रतिमेचं पूजन का होतं तुमच्या आमच्या ना पंजोबा आम्हाला माहीत नाही आहे, परंतु त्यांचा आज चारशे पाचशे वर्षापूर्वीचं किंवा दोनशे वर्षापूर्वीचं त्यांचे अजरामर नावं आहेत का, त्यांचं कार्य तसं आहे. आताही ज्या अमेरिकेमध्ये एक युनिव्हर्सिटी आहे सर, जी जगामध्ये नंबर एक आहे, आणि त्या बोर्डावर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पहिल्या क्रमांकावर आहे. आजही त्यांचा नंबर कोणीच क्रॉस करू शकला नाही साहेब पाटील, कोणीच. का त्यांचं नाव घेतो आपण, का त्यांचं पूजन करतो? थोडंसं एक दहा मिनिट अजून वेळ घेतो सर. काय झालं, काय होतं, काय होतं, इतिहास, इति म्हणजे असे, हास म्हणजे होते, काय होते, असे होते, असे होतो आपण, अशी होती भारत माता. लेकरो पाच मिनिट हा बरं काय, तुमच्यासाठीच बोलतोय मी. तुम में ही कोई होगा गांधी, तुम में ही होगा कोई गौतम, प्यार की राह दिखा दुनिया को. हे लेकरं उद्या उद्या राकेश शर्मा तुम्हीच आहेत, अहिल्यादेवी तुम्हीच आहेत, हे अहिल्यादेवी तर बनवून ठेवली आहेत. टाळ्या वाजवा. किती वेळ झाला एका ठिकाणी बसवलं तिला आपण, वाजवा टाळ्या खूप, काय मजा आहे. ठीक आहे, देश सांगितलं ब्रिटिश नाही, त्याच्या अगोदर चारशे वर्ष, अंग्रेजांचे जवळपास दीडशे वर्ष, एवढे वर्ष भारत मातेच्या पायामध्ये गुलाम. तुमचा तुमची हिंमत नव्हती सर असे कार्यक्रम कोणी कोणते घ्यायची. आज आम्ही हे कार्यक्रम घेतोय, आज स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळाल्यामुळं आज आम्ही कार्यक्रम घेतोय. आमच्यासारखे किंवा माझ्यासारखे नाही, पण सीमेवर आज जे सैनिक मायनस चाळीस डिग्री, हे डिग्रीचं डिग्रीचं निदान सांगू तुम्हाला, उकळतं पाणी घ्यायचं सर, उकळतं पाणी घ्यायचं त्या संडासच्या डब्यामध्ये साध्या भाषेमध्ये, आणि ते आपण त्या तिथं बसायचं. हां, किती वेळ लागतो? एक या दोन मिनिट, त्याचा बरफ झाल्याशिवाय राहत नाही तेवढे वेळ. काय करता बोला.
अशा ठिकाणी तो सैनिक राहतोय आणि ते तिथे राहतात म्हणून तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत. ठीक आहे. आणि आम्हा सैनिकांचा आणि आम्हा वेड्यावाकडे आम्ही तर ते भगवंताच्या कृपेने सर्व वाप परत आलोय, तरी आपण सर्वांनी आम्हाला एवढा मोठा सत्कार आणि मान दिला त्याबद्दल ही गावकरी मंडळी, ही सरपंच, ग्रामसेवक, ही सगळे लहान लहान बालक, हे संचालन सगळ्या मंडळींना पुन्हा धन्यवाद देतो. काय झालं होतं किंवा एका एका व्यक्तीने काय या स्वातंत्र्यासाठी केलं, फक्त एक दहा मिनिटात शहीद आलम भगतसिंग सांगतोय. कोण सांगतोय? शहीद आझम भगतसिंग सांगतोय सर. शेवटचे बारा तास त्यांचा इतिहास नाही सांगायचा, ठीक आहे. फक्त तेवीस वर्ष पाच महिने एकवीस दिवसांचं आयुष्य आणि लाहोर सेंट्रल जेल लाहोरमध्ये त्यांना अंग्रेज सरकारने बंद केलं होतं. असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकले होते. बॉम्ब सुद्धा अशा ठिकाणी फेकले की कोणत्याही माणसाला हानी नाही व्हावी आणि आम्हाला अटक व्हावी, आम्ही शहीद व्हावं, आम आमचं देशासाठी बलिदान व्हावं आणि देश पेटून उठावा म्हणून भगतसिंगांनी रिकाम्या जागेवर बॉम्ब फेकले. असो, लाहोर सेंट्रल जेलमध्ये शेवटचे बारा तास तसे कसे घातले त्यांनी? शेवटचे बारा तास, आयुष्य जाऊ द्या. सकाळी पाच वाजता त्या जेलचे असिस्टंट जेलर होते सुरेंद्र सिंग, त्यांनी एक आवाज दिली, सब कैदी अपने अपने रूम में चले जाओ, सब कैदी अपने अपने सेल में चले जाओ. सगळे आपल्या आपल्या सेलमध्ये गेले. सगळ्यांना चुळबुळ झाली, काय झालं काय झालं. हा होता तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसचा दिवस. ठीक, सर्वांनी चर्चा झाली, असं काय झालं काय झालं काय झालं, कशामुळे सेलमध्ये पाठवलं. तिथे एक तिथे एक बरकत नावाचा कोण होता, त्याचा दाढी करणारा माणूस होता, ते कैद्यांची दाढी करायची नाही, द बरकत. आणि त्या ही हे मंडळी कशी आहेत, थोडी हुशार असते, ही खूप हुशार असतात. आणि त्या सगळ्यांनी त्या बरकत इकडे तिकडे फिरत होता, त्यांना सगळ्यांनी कैद्यांनी विचारलं, अरे काय झालं बरकत, क्या हो गया क्या हो गया, क्यों हमको अ, कमरे में जाने के लिए बोला है. तो त्याने एकमेकाच्या कानात सांगितलं की आज शाम को सावधान व्हा, आज शाम को राजगुरु सुखदेव और भगत सिंग को फाशी दी जाएगी. हा, पण असं होतं की चोवीस मार्च एकोणीसशे एकतीसला त्यांना सकाळी फाशी द्यायची. आजपर्यंत फाशी देण्याचा नियम आहे सकाळी सात दिवस, सात सकाळी सहा वाजता प्रत्येक कोणती फाशी होऊ द्या, तर नियमच आहे तसा. पण तो नियम अंग्रेजांनी तोडला, कारण हजारो क्रांतिकारी जेलच्या बाहेर जमा झाले होते उद्यासाठी, चोवीस मार्चसाठी. तसं केलं त्यांनी. आणि भगतसिंगांना सुद्धा कळालं आणि भगतसिंगाला त्यांचे वकील भेटायला आले आणि वकिलांनी सांगितलं, वकील होते आणि त्यांनी सांगितलं, भगतसिंग, तुम्हें आज शाम को सा- सात बजे फांसी दी जाएगी. त्यांनी काय बोलावं सर? दुखी व्हावं, डोळ्यातून अश्रू यावेत, रडावं, आता माझं कसं, आता माझा जीव जाणार असं म्हणावं. त्यांनी सांगितलं, वकील साहब, मैंने जो आपको मिस्टर लेनिन की, जर्मन क्रांतिकारी होता मिस्टर लेनिन, वो किताब लाने के लिए बोला था, वो आप लाए हो? वो किताब मुझे पढ़नी है. उन्होंने उतना किया और मर मरायला बारा घंटे नाहीत, पण ते पुस्तक वाचायचे आहे. तो तो आणि ते किताब दिवसभर त्यांनी वाचली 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 आहे. आणि तेवढं कळाल्याच्या नंतर एक सिंह जसा काय, चौदा नंबर कोठडी होती त्याची जाऊन जेलमध्ये सर, चौदा नंबर, आणि तो जसा सिंह फिरतो तसा ते जेलमध्ये असे चक्र मारत होते. ते पुस्तक आल्यानंतर ते पुस्तक त्यांनी वाचलं आणि आई आई भेटायला आली त्यांची. दहा मिनिट घेतो थोडेसे. आई, मम्मी मिलने के लिए आई, मम्मी मम्मी. अभी माँ गई, मातोश्री गई, आई गई, अभी मम्मी आ गई, अभी मॉम आ गया. काय चाललंय? चला ठीक आहे, सॉरी, मला त्याच्याकडे जायचं नाही. ठीक आहे, पण गरज आहे त्याची. ठीक आहे, गरज आहे. आज व्यसन मुक्त स- आज पिढी झाली पाहिजे. सगळ्यात जास्त तर आज काय सत्वत असेल, दोन मिनिट बोलतोय. एक तर व्यसन आणि दुसरं मोबाईलचं व्यसन. सावधान व्हा. नीरज चोपडाला सुवर्ण पदक गेल्या वर्षी मिळाला, अठरा महिने मोबाईल नव्हता सर त्यांच्याकडे. काय येरगबाळाचं काम आहे का? येथे असावे जातीचे, येरगबाळाचे काम नाही. ठीक आहे. आणि भगतसिंगांना सांगितलं त्यांनी पुस्तक, आई मम्मी मिलने के लिए आई, हिंदी में बोलू, मम्मी मिलने के लिए आई भगतसिंगची. आणि सांगितलं, बेटा भगत सिंह, तुम्हारी क्या इच्छा, बोलिए. माँ, एक ही काम करो, मुझे जब फांसी होगी तो तुमने नहीं आना है, आपने नहीं आना. मेरी माँ, मेरी आई, तू माझ्या फाशीच्या वेळेस यायचं नाही. त्यांनी सांगितलं, का का तर तू, मी तुझा सुपुत्र आहे, मी जेव्हा फाशीवर चढेल तेव्हा तुझ्या गळ्यात, तुझ्या डोळ्यातून अश्रू येतील आणि लोक सरांसारखे, मुख्याध्यापकासारखे, ह्या मंडळीसारखे सर्व लोक म्हणतील, भगतसिंगाची आई एवढी कमजोर आहे, तिच्या डोळ्यातून अश्रू येतात, त्यासाठी तू यायचं नाही. काय शौर्य असेल! आणि पुस्तक वाचत वाचत जेलर आले आणि चलो भगतसिंग, आपका टाइम हो गया. ते तेव्हाही ते पुस्तकच वाचत होते. ते पुस्तक भिरकावून दिलं त्या सज्जावरती. आणि आता या लेकराने गायला, मेरा रंग दे बसंती चोला. आणि तुझी इच्छा काय?
हे जे स्वातंत्र्याचे या भारताचे कंटक वैरी आहेत ते मुर्दाबाद आणि इन्कलाब जिंदाबाद, एवढंच माझी इच्छा आहे. इन्कलाब जिंदाबाद राहावा, भारत मातेला स्वातंत्र्य मिळावं. आम्ही त्याच्या अगोदर सर त्यांना किती विनंती आल्या, महात्मा गांधीजींनी निरोप पाठवला की तू फक्त एक पत्र लिही दोन दोन ओळीचं, मला क्षमा करावी. त्यांनी सांगितलं मला क्षमा करायची मागायची नाही, मला फाशीवर चढायचंय आणि फाशीवर चढल्याशिवाय देश उठणार नाही, देश उठल्याशिवाय स्वातंत्र्य क्रांती होणार नाही, क्रांती झाल्याशिवाय या भारत मातेला स्वातंत्र्य मिळणार नाही, तेवढ्यामुळे ते फाशीवर चढले वगैरे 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 वगैरे. ठीक है. ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. पूरी जिंदगी उन्होंने दे दी. हमारे फौजी बोलते हैं जल्दी करो जल्दी करो, हमारे डॉक्टर साहब को बहुत काम है. ठीक आहे, खरंच आहे ते, खरंच आहे ते. बापरे, मला तर त्यांचं नवलच वाटतंय, आम्ही काहीच नाही. ठीक आहे. आणि <laughs> शेवटी जो आहे आता आमची उपस्थित मंडळी त्यांची ओळख थोडीशी दोन मिनिटात ओळख करून देतो. श्री अमोलजी बोरीवाले सरांनी सांगितलं, युद्ध अभ्यास करत असताना नोकरीच्या, आर्मीच्या, मिलिटरीच्या सुरुवातीला युद्धाभ्यास करत असताना थोडीशी ते माइन्स वगैरे किंवा त्याला बॉम्ब म्हणतो, जमिनीतून फुटले गेले आणि पायामध्ये थोडीशी दुखापत झाली, त्याच्यामुळं पायाला त्यांनी विश्रांती दिली आहे. पायाला विश्रांती दिली आहे. पाय ठीक आहे, छान आहेत, मस्त आहेत, जे तुम्ही आम्ही करतो ते सगळंच करतात वगैरे, ठीक आहे. आणि आता आर्चरी या लेकरापैकी कुणाला माहिती आहे? हात वर करता. आर्चरी, आर्चरी नाही ना, माहीतच नाही काय असते आर्चरी, माहीतच नाही. ठीक आहे. आर्चरी म्हणजे धनुर्विद्या, जिथे ऑलिम्पिकमध्ये सुद्धा त्याला जागा आहे ताई, बरं का, हां, ते धनुर्विद्या म्हणतो असं असं, ठीक आहे. त्यांची ती आजही नॅशनल लेवलपर्यंत स्वतः गेलेत आणि अनेक विद्यार्थी नॅशनल लेवलपर्यंत खेळायला गेलेत आणि ते आजही ते क्लास वन, हे आदाजे साहेबासारखे क्लास वन पोस्टवर आहेत. ठीक आहे. सचिन तेंडुलकर किती शिकला होता? दहावी फेल होता का? दहावी फेल होता ना? दोन हजार करोडचं घर देतं, घर आहे त्याचं आज. काय क्या बडा है, ऐसा कुछ नहीं है. ठीक आहे, ठीक आहे. आजादे साहेब आता त्यांच्या ठिकाणी, मुख्याध्यापक त्यांच्या ठिकाणी, शिक्षक मंडळी त्यांच्या ठिकाणी, पण एक अनपढ माणूस सुद्धा खेळामध्ये जाऊन एक उच्च पदावर जाऊ शकतो, सर्व जग भारत त्याचं नाव घेऊ शकतो, असं त्यांनी आजही ते काम करतायत. आणि दुसरे माझे संभाजी नरवाडे आहेत, त्यांचं आणि माझं साम्य कसं आहे सर, विश्वनाथ नागनाथ डाके, संभाजी नागनाथ डाके, एकाच वर्गात शिक्षण, एकाच दिवशी मिलिटरीमध्ये भरती, एकाच दिवशी रिटायर, एकाच घरात राहतो, त्यांच्या दोन मुलं, मला दोन मुलं, हे भगवंत भगवंताची कृपा आहे. आणि आजही त्यांची माझी मैत्री, डाकोरेची आमची मैत्री कायम आहे. मैत्री कशी असावी, मित्र कसा असावा, वेळेवर चूक दाखवून देतो, ए तू गुटखा खाऊ नको म्हणणारा खरा मित्र.
तू दारू पिऊ नको म्हणणारा खरा मित्र, चल संध्याकाळी ढाब्यावर. काय आमची मैत्री आहे, काय आमची मैत्री आहे. नाही नाही, आप धोका दे रहे हैं. ठीक आहे, असो.